महाराष्ट्राच्या मातीत एक गोष्ट ठाम आहे, इथे गाण्याचं आणि गाजावाजाचं नातं अगदी जुनं आहे. लग्न कार्य असो, सणवार असो किंवा निवडणुका असो, गाण्यांशिवाय रंग चढत नाही. मात्र काही वेळा हीच गाणी वादाच्या भोवऱ्यात सापडतात आणि मग राजकीय वातावरण तापतं. असंच काहीसं स्टँडअप कॉमेडियन Kunal कामराच्या गाण्यामुळे झालं. आपल्या उपरोधिक शैलीसाठी प्रसिद्ध असलेल्या Kunal ने एका गाण्यातून उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्यावर नाव न घेता टीका केली आणि त्यानंतर काय, शिवसैनिक भडकले. एवढंच नाही तर संतप्त शिवसैनिकांनी त्याच्या स्टुडिओची तोडफोड देखील केली. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol. त्यावर आता Shivsena चे माजी आमदार shahaji bapu पाटील यांनीही प्रत्युत्तर द्यायचं ठरवलं. त्यांनी स्वतःच एक गाणं तयार केलं आणि Kunal ला सडेतोड उत्तर दिलं. मातोश्री के आंगण में कामरा आया अशा ओळींनी सुरू होणारं हे गाणं Kunal च्या टीकेला प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न करतो. इतकंच नव्हे तर Kunal च्या गाण्यामुळे राज्यातील चौदा कोटी जनतेच्या भावना दुखावल्याचा आरोप करत सांगोल्यात त्याच्या विरोधात तक्रार दाखल करणार असल्याचंही शहाजी बापूंनी सांगितलं. राजकीय वाद हे महाराष्ट्राच्या राजकारणात नवीन नाहीत, मात्र हल्लीच्या काळात याचं स्वरूप वेगळं झालं आहे. टीकेला प्रत्युत्तर गाण्यानं दिलं जातं आणि मग त्यावर पुन्हा प्रतिक्रिया उमटतात. शहाजी बापूंनी केवळ Kunal वर टीका केली नाही तर सरकारकडे काही मागण्या देखील केल्या. त्यांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना पत्र देऊन महापुरुषांबद्दल अवमानकारक वक्तव्य करणाऱ्यांसाठी कठोर कायदा करण्याची मागणी देखील केली आहे. तसेच निवडणुकीच्या वेळी दिलेल्या कर्जमाफीच्या आश्वासनाची पूर्तता व्हावी यासाठी शिंदे फडणवीस सरकारने दिल्लीतून निधी आणावा अशी मागणीही त्यांनी केली. शेतकरी, लाडकी बहीण योजना आणि कर्जमाफी या संदर्भातही त्यांनी सरकारला सवाल केले. अर्थमंत्री अजित पवारांनी तिजोरीबाबत सांगितलेली वस्तुस्थिती खरी असली तरीही योजना सुरूच ठेवावी असा आग्रही त्यांनी धरला. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.